विजयी रॅलीला, विक्टरी परेडला सुरुवात झाली आहे. टीम इंडियाचे खेळाडू या बसच्या ओपन डेकवरती आपल्याला विराजमान झालेले दिसत आहेत आणि विश्वचषक उंचावून ते इथे जमलेल्या सगळ्या क्रिकेट प्रेमींना अभिवादन करतायत, त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करतायत. चॅम्पियन्स 2024, 2024 सालच्या T20 world कपचे चॅम्पियन्स, विश्वविजेता भारतीय संघ. पोलीस बंदोबस्त इथे चोख आहे, कारण लाखोंच्या संख्येनं जनसागर इथे उसळलेला आहे. आमचे प्रतिनिधी श्रेयस आपल्यासोबत आहे. श्रेयस, टीम इंडियाची विक्टरी परेड सुरू झालेली आहे आणि पुढच्या अगदी काही मिनिटातच वानखेडेमध्ये टीम इंडिया पोहोचेल. श्रेयस,
चित्र सुद्धा आता इथं आता ढोल ताशे आणि सगळा महाराष्ट्राचा मराठमोळ्या पद्धतीनं इकडे ढोल ताशांचा साज इकडे आता खऱ्या अर्थानं तयार झालेला आहे. विक्टरीची जी रॅली आहे ती एकीकडे विक्टरीची रॅली जी आहे ती एकीकडे सुरू आहे आणि दुसरीकडे आता ढोल ताशाचा प्रयोग इकडे खऱ्या अर्थानं होताना दिसतोय. टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी तुम्ही इकडे आलात, कसं वाटतं तुम्हाला आज इकडे येऊन?
हो, खूप खूप छान वाटतंय, खूप आनंद होतोय, खूप आम्ही एन्जॉय करणार आहे आणि आता आम्ही ढोल पथकासोबत त्यांचं जल्लोषामध्ये स्वागत करणार आहे.
तुला कसं वाटतं, टीम इंडिया इकडे येणार आहे, विश्वविजेता टीम इंडिया आहे, काय सांगशील?
विश्वविजेता झाले आहे तेव्हापासून आमच्या डोळ्यात अश्रू होते, पण आज आम्ही प्रत्यक्षात पाहतोय की आम्ही रोहित शर्माला पाहणार आहे, आम्ही सूर्यकुमारला पाहणार आहे, ज्यांनी आपला world cup आणून दिलं त्यांना आम्ही पाहणार आहे. आमच्यासाठी हे अविस्मरणीय क्षण आहे.
तुम्ही बघू शकता एकूण सगळीच लोक आता आपल्या इकडे आहेत. ढोल ताशांचा सगळ्या इकडे साज इकडे चढताना दिसतोय. सर, तुम्ही अनेक गोष्टींमध्ये वाजवलंय, गणेश चतुर्थी वाजवलंय, पण आजचा आनंद वेगळा आहे. विश्वविजेता टीम इंडिया इकडे येत आहे, काय सांगेल, किती उत्साह आहे तुम्हाला?
खूप आनंद होतोय.
बघू शकता खूप आनंद होतो त्या लोकांना आणि तोच आनंद इकडे प्रचंड लेवलला इकडे सगळ्यांकडे दिसून येतोय. आपण बघू शकतो तर आता ही सगळी मंडळी जी आहे ती या गँगवेला तयार होते, ही इकडे तयार होते, कारण एकूण विश्वविजेता टीम इंडिया आता काहीच वेळात इथं येणार आहे आणि ती विजयाची जी रॅली आहे ती इथे येणार आहे. विजयाची रॅली जी आहे सर ती आता सुरू झालेली आहे. तुम्ही टीम इंडियासाठी वाजवणार, किती आनंद तुम्हाला होतो?
आनंद तर होत आहे खूप. एवढ्या वर्षांनी world cup जिंकलेलं आहे आणि आनंद तर होत आहे, कारण की टीम इंडियासाठी वानखेडेमध्ये एक तर उभं राहायची जागा नाही आणि त्यात पण आम्हाला उभं राहायला भेटलं. सामना ढोल चषका पथकामुळे हे आम्हाला उभं राहायला भेटलं, तर आनंद तर खूप होतोय आणि
म्हणजे आज हा तुमच्या पथकासाठी एक वेगळा मान आहे
वेगळा मान तर आहे. आणि खरं म्हणजे रोहित शर्मा आणि सूर्यकुमार यादवला बघायसाठी आलोय खास.
आणि आज तुम्ही त्यांच्यासाठी वाजवणार, म्हणजे जेवढं गणेश चतुर्थीला एनर्जी असते तेवढीच एनर्जी आज आहे.
तेवढी ते एनर्जी आहे त्यात नक्कीच.
तुम्ही बघू शकता तेवढी एनर्जी आज आहे. रस्त्याच्या आपण डोर बघूया नम्रता, खऱ्या अर्थानं आता जी बस आहे ती आता सगळीच लोक बघत असतील, पण आता या दरवाजाच्या बाहेर सुद्धा आता गर्दी जी आहे ती आता जरी डिसिप्लिन प्रमाणे राहिली असेल तरी त्यांचा उत्साह वेगळा, कारण काही वेळातच बस इथं येणार आहे आणि तोच उत्साह इथे शिगेला वाढताना आपल्याला दिसतोय. प्रत्येक क्षणोक्षण आपण पुढारीच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवतोय. Team India, the champion team India आता welcome home champions म्हणत इथं वानखेडे स्टेडियमला येणार आहे. मुंबईत आलेली आहे आणि मुंबईत लोक ओपन बसमध्ये बसून ते सगळ्या लोकांना ग्रीट करताना दिसत आहेत, सगळ्या लोकांना भेटताना दिसत आहेत, सगळ्या चाहत्यांना भेटताना दिसत आहेत. हे चित्र खरं तर वेगळं आहे, हे चित्र खरं तर महाराष्ट्राचं आहे, मुंबईचं आहे, भारताचं आहे. ते चित्र उत्साहाचं आहे, ते चित्र विजयाचं आहे, कारण काहीच वेळात आता टीम इंडिया इकडे येणार आहे. इंडियन जर्सी जरीही आता लोक घालत असले तरी इंडियन जर्सी आता ही जुनी झालेली आहे, कारण जरीही आज मॅच नसेल तरी आज सोहळा वेगळा आहे. हा world cup विजयाचा सोहळा आहे आणि world cup विजयाचा सोहळा यासाठी आहे कारण तो हिस्टॉरिक वानखेडे स्टेडियममध्ये होतोय, हिस्टॉरिक वानखेडे स्टेडियमला होतोय.
हो
आणि जर महाराष्ट्र म्हटलं, मुंबई म्हटलं तर ढोल ताशे यायलाच हवेत आणि ते सुद्धा इकडे आलेले आहेत. त्यामुळे काहीच वेळात आता ढोल ताशेंचा एक गजर इथं होणार आहे. जो उत्साह आपल्याला गणेश चतुर्थीमध्ये दिसतो तोच उत्साह आपल्याला इकडे दिसतोय. खरं तर आपण बघितलं गेलं तर गणेश चतुर्थी येते त्या अगोदरचा हा एक रंगीत तालीम आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल नम्रता, आणि ते सुरू आहे.
अगदी श्रेयस, आणि हा उत्साह शिगेला पोहोचलेला आणि साहजिक आहे तू म्हणतोयस तसं वानखेडेमध्ये गर्दी, आता प्रत्येकाला उत्कंठा असणार आहे टीम इंडिया इथे कधी पोहोचणार आणि कसा असणार आहे त्यांचा पुढचा कार्यक्रम. आणि वानखेडेमध्ये प्रत्येकाने आपल्याला अधिक पुढची सीट कशी मिळते याच्यासाठी मला वाटतं लवकर येऊन सीट पकडलेली असणार आहे, कारण आजचा हा कार्यक्रम वेगळा आहे, तो अनुभवण्याचा त्याचा अनुभव सुद्धा वेगळा असणार आहे. श्रेयस,
खऱ्या अर्थानं MCAचे सगळे ऑफिशियल सुद्धा आता खाली आलेले आहेत. टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी ही सगळी मंडळी खाली आली आहेत आणि ते खाली येताना आपल्याला दिसत आहेत. अजिंक्य नाईक सर असतील ते आपल्याला खाली येताना दिसतात आणि सगळेच लोक आपल्याला दिसत आहेत की ही सगळी मंडळी जी आहेत ती आता सगळे ऑफिशियल्स आलेले आहेत. आणि आता या सगळ्या लोकांमध्ये सुद्धा उत्साह जो आहे तो आता वेगळा आहे. आता ढोल ताशांना वाजवायला खऱ्या अर्थानं गजर करायला सांगितलेला आहे आणि तोच आता होताना दिसतोय. सामना जो आपण ढोलताशे पथक आहे तो आता खऱ्या अर्थानं आपली कला इकडे सादर करणार आहे आणि आता जो टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी सगळे ऑफिशियल तिकडे आले आहेत ते ऑफिशियल तिकडे येताना आपल्याला दिसत आहेत आणि वाजवायला सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता जोश आणि जल्लोष इथं सुरुवात होताना आपल्याला दिसतंय. एकूण जो उत्साह आहे तो वेगळा आहे, कारण एकंदरच बघितलं तर टीम इंडियाचं विजय रॅली सुरू झाली आहे आणि त्या सुरू होताना वानखेडे स्टेडियममध्ये पण तो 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 माहोल करायला हवा, तो माहोल करण्याचा प्रयत्न सुद्धा इकडे आहे. MCAचे सगळे ऑफिशियल्स आता मुंबई क्रिकेट असोसिएशन सगळे आता खाली आलेले आहेत, आपल्या टीमचं स्वागत करण्यासाठी इकडे आले आहेत आणि आता काही क्षणातच वानखेडे स्टेडियम सुद्धा ढोल ताशांच्या गजरात आता खरं आता तयार होतोय. पहिली घंटा जी आहे ढोल ताशांची ती नम्रता वाजलेली आहे. टीम इंडियाच्या जल्लोषाचा एक ढोल ताशा पथक सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राचा रंग आणि भारताचा रंग इकडे आता पाहायला मिळणार आहे आणि ते चित्र इथं बघायला मिळतंय. आपण एकंदर बघितलं गेलं तर आपण तो चित्र आपल्याला पाहायला मिळतोय आणि ते चित्र आता वानखेडे स्टेडियमच्या रस्त्यांवर पाहायला मिळतंय.
अगदी इकडे वानखेडे स्टेडियमवरती ढोल ताशाचा गजर व्हायला सुरुवात झाली आहे. तिकडे टीम इंडिया पुढच्या काही क्षणातच वानखेडे स्टेडियममध्ये पोहोचणार आहे.
आगेकूच करते मरीन लाईन्सच्या रस्त्यांवरनं आणि अगदी थोड्याच वेळात वानखेडे स्टेडियममध्ये टीम इंडिया पोहोचणार आहे. मरीन ड्राईव्हवरती मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं क्रिकेट प्रेमींची गर्दी झालेली आहे आणि टीम इंडिया इथे अभिवादन करत ओपन डेक बसमधून वानखेडे स्टेडियमकडे कूच करते. पुढच्या काही मिनिटात या ठिकाणी टीम इंडिया पोहोचेल आणि टीम इंडियाच्या स्वागतासाठी ते ढोल ताशे तयार ठेवण्यात आलेले आहेत आणि त्या ढोल ताशे आता वाजायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ पुढच्या काही क्षणात टीम इंडिया वानखेडे स्टेडियममध्ये पोहोचणार आहे. या ठिकाणी त्यांच्या सन्मानार्थ विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय आणि त्याचे साक्षीदार होण्यासाठी मुंबईकरांना वानखेडे स्टेडियममध्ये मुक्त प्रवेश देण्यात आलेला आहे. मुंबईकरांनी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. संपूर्ण वानखेडे स्टेडियम खचाखच भरलेलं आहे. एखाद्या मॅचसाठी गर्दी व्हावी तशी ह्या विशेष सत्कार समारंभासाठी गर्दी झालेली आहे. अखेर तो क्षण आलेला आहे. पुढच्या काही मिनिटात टीम इंडिया वानखेडे स्टेडियममध्ये पोहोचणार आहे. चॅम्पियन्स 2024 टीम इंडियाची विक्टरी परेड, विजयी रॅली ही मरीन ड्राईव्हवरून निघालेली आहे. पुन्हा एकदा श्रेयसकडे जाऊया. श्रेयस, ज्या ठिकाणी तू आहेस तिथे आता ढोल ताशांचा गजर व्हायला लागलेला आहे.
लागलेला, पण पोलिसांनी सांगितलं की थोडा वेळ थांबा, टीम इंडिया जरा जवळ पोहोचल्यानंतर आपण पुन्हा एकदा ढोल ताशाचा एक वेगळा गजर करूया. कारण एकंदर बघितलं तर इकडचे ढोल ताशे वाजल्यानंतर आत लोकांचा उत्साह वेगळा होतोय आणि ते कुठे ना कुठे सिक्युरिटी मेजर्सच्या कारणाने पोलिसांनी थांबवलंय. पण एकंदर बघितलं गेलं तर आता हा जोश आहे, जल्लोष आहे, जो कधी थांबणार नाहीये. जो उत्साह होता तो आता शिगेला होताना दिसतोय आपल्याला. रस्त्यावरचा उत्साह आता वानखेडे स्टेडियमच्या आत सुद्धा ऐकायला मिळतोय. मीच बाहेर जरी असलो तरी माहोल आतला जो आहे तो इथं भूतो ना भविष्यती आहे. आज कोणतीही तिकीट नाहीये, कुठलीही मॅच नाहीये, आज फक्त नम्रता सोहळा आहे आणि त्या सोहळ्यासाठी लोक कुठून कुठून ट्रेन पकडून आज वानखेडे स्टेडियमला आले आहेत. आज 3-3 4-4 तास गर्दीत खऱ्या अर्थानं सगळ्या लोकांनी पकडलं आणि ते चित्र आता आपल्याला इथे दिसत आहे. अनेक लोक इथं ऑफिशियल्स जे आहेत ते इथं आलेले आहेत आणि ते इथं येताना आपल्याला दिसत आहेत. आपण काही वेळापूर्वी अजिंक्य नाईक यांच्याशी सुद्धा बातचीत केली होती. आज सगळेच ऑफिशियल इकडे आहेत आणि तोच उत्साह त्या ऑफिशियलचा सुद्धा आज शिगेला होता दिसतोय. आपण बघू शकतो मिलिंद नार्वेकर असतील किंवा अनेक लोक इकडे MCAचे सगळे लोक असतील ते आता इकडे आलेले आहेत. आपल्या टीमचं स्वागत करण्यासाठी आज सगळीच लोक इकडे येत आहेत. वानखेडे स्टेडियम आज खऱ्या अर्थानं welcome home चॅम्पियनच्या नावाने त्याची जी गूंज आहे ती आपल्याला ऐकायला मिळते, त्याचा जो आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. आणि थोड्याच वेळात महाराष्ट्र म्हटलं तर ढोल ताशे आलेच आणि ढोल ताशांच्या गजरात खऱ्या तर टीम इंडियाची विजयाची बस जी आहे ती आता इकडे येणार आहे. NCBवरून निघून ते आता मरीन ड्राईव्हपर्यंत पोहोचलेले आहेत. मी पहिलं पण सांगितलं नम्रता, हा रस्ता फक्त 2-3 सिग्नलचा आहे, पण आज त्यांना पार करायला 2-3 तास लागणार आहेत आणि ते चित्र आता आपल्याला दिसून येतं आहे. 2007 साली जेव्हा world cup मिळाला होता तेव्हा सुद्धा हाच ओपन बस होती ज्यांनी खऱ्या अर्थानं MS Dhoni आणि टीम आली होती, ज्यात खऱ्या अर्थानं आत्ताचा जो कॅप्टन आपला आहे रोहित शर्मा, तो यंगस्टर म्हणून त्या टीममध्ये होता आणि त्यांनी त्याची खेळी त्याचवेळी दाखवलेली.
हो.
पण आज Rohit Sharma, the captain Rohit Sharma आपल्या टीमला घेऊन आपल्या घरी म्हणजेच मुंबईत येतो आणि मुंबईचा राजा रोहित शर्मा असं जे लोकांचं ऐकू येत आहे तेच आपल्याला ऐकायला मिळतंय. घेऊन आपल्या सगळ्या विश्वविजेता चॅम्पियन्सना घेऊन ही वानखेडे स्टेडियमच्या आत गेटपर्यंत जाणार आहे. आपण त्या आता रस्त्याकडे आहोत जिकडे खऱ्या अर्थानं विजयाची ही बस येणार आहे. मरीन ड्राईव्हचा रस्ता जरी बघितलं गेलं तर आज सगळीच लोक इकडे आले आहेत. नम्रता, मी पुन्हा एकदा सांगतो, आजच्या सोहळ्याची तयारी जी आहे ती आता शेवटच्या टप्प्याला आहे. ती जी आता जयत तयारी जी शेवटच्या टप्प्याला आहे, जी प्रतीक्षा आहे ती आता संपलेली आपण असं म्हणू शकतो, कारण एकंदरच कुठल्याही क्षणी टीम इंडिया आता इकडे येईल आणि त्यांचं जे जयत सत्कार आहे तो पूर्ण होणार आहे. विनर्सचा जो खऱ्या अर्थानं स्वागत आहे ते विनर्स स्वागत तसंच होत आहे जसं आपण सगळ्यांनी स्वप्न पाहिलं होतं आणि तेच स्वागत आता मुंबईकरांनी करून दाखवलं आहे. आज कुठलीही, जसं मी म्हटलं, आज कुठल्याही गोष्टीची तिकीट नाही आहे. आज कुठल्याही गोष्टीचं हे नाही आहे की आपण आज कुठली मॅच बघायला येतो. आज हा सोहळा आहे आणि त्या सोहळा असूनसुद्धा आज प्रत्येक इंडियन, आज प्रत्येक मुंबईकर हा न घाबरता, न काही थकता, पावसात भिजता आज तो इकडे बसलाय आणि खऱ्या अर्थानं आपल्या टीमला चॅम्पियन म्हणून स्वागत करण्यासाठी इकडे बसलाय. तो यासाठी कारण टीम इंडिया विश्वविजेता बनली आणि विश्वविजेता बनणं हे जसं आपण दरवेळी म्हणतोय हे सोपं नाही आहे. हे वर्षातून एकदा झालं आहे असं नाही आहे. जरी तो कप 2 वर्षातून एकदा येत असला तरीही, किंवा 4 वर्षातून 50 ओव्हरचा world cup असता तरी हा 20 ओव्हरचा world cup आहे, तरीही हा 8 वर्षांची मेहनत आहे ज्याला कुठे ना कुठे आता आपल्याला त्याचं फळ मिळताना दिसतंय. रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह, अक्षर पटेल, ऋषभ पंत, जसप्रीत बुमराह असेल, हार्दिक पांड्या, सगळीच लोकं, अक्षर पटेल असेल, या सगळ्याच लोकांचं स्वागत इकडे होताना दिसतंय. हर्षदीप असेल, कुलदीप असेल, आज सगळ्या लोकांचं स्वागत होताना दिसतंय. जरी 11 प्लेयर्स आपल्याला याच्यावर दिसले तरी सपोर्ट स्टाफ जो आपला या इंडियाचा होता तोही खूप मेजर होता. जे सोशल मीडियावर आपल्याला फिल्डिंगचे व्हिडिओज ज्याला आपण म्हणतो ते व्हायरल होत होते. राहुल द्रविड the coach असेल, ज्यांना खऱ्या अर्थानं the wall Rahul Dravid म्हणतो, त्या वॉलला खऱ्या अर्थानं कप आज कोचिंगमध्ये मिळाला आहे. हा सगळ्यात मोठा बहुमान आपल्या भारताला मिळाला आणि राहुल द्रविडनी तो मिळवून दिला आहे. त्यासोबत आपण बघतो तर जे प्लेयर्स खऱ्या अर्थानं गेले होते पण त्यांना खेळण्याची संधी नाही मिळाली.
ती नावं सांगा मला काय.
मग तो संजू सॅमसंग असेल, यशस्वी जयस्वाल असेल, अनेक लोक होते.
युजी चहल असेल, ज्यांना खऱ्या अर्थानं संधी नाही मिळाली पण ते खेळू शकले असते 11मध्ये, पण तरीही त्यांना संधी न मिळता सुद्धा पण ते सुद्धा चॅम्पियन आहेत, ते सुद्धा या 11चा भाग आहेत. म्हणजे आज सगळ्या 15 लोकांचा सत्कार इकडे होणार आहे, आज संपूर्ण टीमचा सत्कार इकडे होणार आहे, त्या टीमचा होणार आहे ज्या टीमने आपल्याला विश्वविजेता पद पटकवलं आहे. आज रस्त्यांवरची गर्दी आपण बघतोय, आज सगळ्या गोष्टी जरी आपण बघितल्या तरी ह्या रस्त्यांची गर्दी नसून हा उत्साहाची गर्दी आहे. जसं मी म्हटलं की गणेश चतुर्थीची अगोदरची तालीम आहे की काय, आज तेच रस्त्यांवर इकडे पाहायला मिळत आहे. नम्रता,
तुझा हा उत्साह आम्हाला सुद्धा इकडे जाणवतोय, आम्हाला त्या वाईब्स जाणवत आहेत. श्रेयस, तू जनरली एंटरटेनमेंट कव्हर करतो, आता तिकडे कोणी आपल्या मराठी किंवा हिंदी चित्रपटसृष्टीतलं कोणी आलंय का? जनरली मला आठवतंय जेव्हा world cup आपण वन डे world cup जिंकला होता 2011 साली, तेव्हा सुद्धा अनेक सेलिब्रिटी वानखेडेला बघायला मिळाले होते त्या परिसरामध्ये. आता कोणी सेलिब्रिटीज आहेत का, पॉलिटिशियन्स आहेत का?
अजून कोणी दिसत नाहीये, पण आपण बघू शकतो तर सगळे येण्याची चिन्ह आहेत, अजूनपर्यंत कोणी आलं नाही. पण ज्यावेळी तुम्ही जे उल्लेख केला प्रसन्न सर की त्यावेळी जेव्हा सगळे लोक आलेली तेव्हा इंडिया world cup मॅच इकडे जिंकली होती, जेव्हा धोनी तो सिक्स मारला होता, पण तरी अजून कलाकार मंडळी कुठे दिसली नाहीत. पण आज खरं तर कोणी कलाकार नाही, आज क्रिकेटच कलाकार आहे, आज क्रिकेटच मोठा सुपरस्टार आहे. आज रोहित शर्मापेक्षा मोठा सुपरस्टार कोणी नाही, राहुल द्रविडपेक्षा मोठा सुपरस्टार कोणी नाही, आज विराट कोहलीपेक्षा मोठा सुपरस्टार कोणी नाही आहे, आज हार्दिक पांड्याविषयी खऱ्या अर्थानं वेगळा सुपरस्टार कोणी आहे, जसप्रीत बुमरापेक्षा सुपरस्टार कोणी नाही. त्यामुळे कदाचित ते गर्दीत आले असेल तर माहिती नाही, पण एकंदर बघितलं गेलं तर अनेक लोक येण्याची यायला लागलेत, कुठे कुठे येतात सुद्धा आहेत, टेलिव्हिजनचे अनेक स्टार्स आलेले आहेत असंही सुद्धा कळलेलं आहे.
खरं आहे.
पण अजूनपर्यंत अद्यापर्यंत या गेटमधून जिकडे आपण आहोत तिकडे फक्त टीम इंडियाची जी विजयाची बस आहे ती येणार आहे आणि मीडियातल्या काही लोकांना एंट्री आहे, MCSचे जे सगळी मंडळी आहेत ती सगळे आलेले आहेत.
हो,
बाकी अजूनपर्यंत कोणी स्टार्स आलेत की नाही माहिती नाही. पण प्रसन्न सर, ज्याला आपण म्हणतो ना की a ball is not over till the last ball is bowled, त्याचा खरा अर्थ आज आपल्याला दिसून येतोय. कारण ती फायनल मॅच आज तुम्ही सुद्धा तिकडे बसलात, पण आजचा उत्साह जो आपण बघतोय त्या फायनल मॅचचा जे 30 बॉल 30 रन होते तरीही टीम इंडिया जिंकली, पाकिस्तानबरोबर 120 रन होते तरीही टीम इंडिया जिंकली. हे लक फॅक्टर नाही आहे, हे त्यांच्या मेहनतीचा फॅक्टर आहे, हे त्यांच्या स्ट्रॅटेजीजचा फॅक्टर आहे आणि स्ट्रॅटेजीज करेक्ट पडल्या त्यावेळी आणि त्या स्ट्रॅटेजीज रोहित शर्मानी आणि टीम इंडियानी करून दाखवलेत.
खरं आहे.
प्रसन्न सर,
श्रेयस, तुम्ही आपल्यासोबत राज इकडे आम्ही दृश्य बघतोय, एक्सक्लुझिव्ह दृश्य पुढारी न्यूजवर.
टीम बस कदाचित आलेली असं आपल्याला चिन्ह दिसून येत आहे.
मुंबईचे आणि भारताचे जगत जेते एक से एक सिकंदर आपली टीम इंडिया या ओपन बसमधून पोहोचते वानखेडे स्टेडियमवर, थोड्याच वेळात पोहोचणार आहे.
काही वेळा.
सगळे त्यामध्ये आहेत, सगळे ते नायक ज्यांना आपण घाम गाळताना बघितलं आणि world cup जिंकून आणताना पाहिलं होतं, आणि हीच मंडळी आता हे सेलिब्रेशनसाठी पोहोचलेले आहेत मुंबईमध्ये आणि स्टेडियमच्या जवळ पोहोचत चाललेले आहेत. लाखोंच्या संख्येनं, शब्दशः लाखोंच्या संख्येनं प्रेक्षक आणि सगळे टीम इंडिया फॅन्स इकडे जमलेले आहेत, सेल्फी घेत आहेत. जिथे जिथे छबी मिळेल बघायला आपल्या नायकाची, आपल्या क्रिकेटपटूची, आपल्याला जो आवडतो क्रिकेट खेळाडू त्याची छबी टिपण्यासाठी सगळे आपले मोबाईल घेऊन सरसावलेले आहेत. अनेक असंख्य लोकांनी टीम इंडियाची जर्सी सुद्धा परिधान केलेली आहे. हेतू हाच की सॉलिडारिटी दाखवायची आहे. आम्ही सुद्धा टीम इंडियाचा पार्ट आहोत, आम्ही मैदानात खेळत नसू पण आम्ही तुमच्या सोबत होते दाखवण्यासाठी सगळे जमलेले आहेत. आणि ती सुंदर वर्ल्ड कपची ट्रॉफी आज सगळ्यांच्या अट्रॅक्शनचा केंद्र आहे.